नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे नव्याच्या पौर्णिमेसाठी म्हणजे कुलधर्म पौर्णिमेसाठी नैवेद्यासाठी केल्या जाणाऱ्या करंज्या, मोदक आणि आवळे हे तिन्ही पदार्थ एकाच सारणापासून केले जातात. त्या सारणासाठी कशा कशाचा उपयोग करतात ते आधी बघूया. त्यासाठी मी हे 2 वाट्या किसलेलं खोबरं, 1 ते 1.5 वाटी हा गूळ आहे बारीक करून घेतलेला, हे 1.5 वाटी चिरमुरे आहेत, हे वाटीचं प्रमाण आहे, हे खारकेच्या वाटीने घेतलेलं आहे. हे 1 वाटी शेंगदाणे आहेत कच्चे, हे खारीक 1 वाटी आहे, ही छोटी अर्धी वाटी बदामाचे बिया आहेत आणि छोटी 1 वाटी हे तीळ घेतलेले आहेत. हे मी देशी तिळाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये टाकायला ही स्वादासाठी ह्या 5 लवंगा आणि 5 वेलची घेतलेल्या आहेत. आता पहिल्यांदा आपण ह्याच्या पारीसाठी लागणारी कणिक कशी मळायची ते बघणार आहे. हे कणिक मळण्यासाठी मी ही साधी नेहमीची आपली चपात्यावर जी कणिक वापरतो ती कणिक ह्या वाटीनं मी 2 वाट्या घेतलेली आहे. त्याच वाटीनं हा बारीक रवा अर्धी वाटी घेतला आहे. तो आता ह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. त्यात आता आपण टाकूया हे चवीपुरतं मीठ. हे चांगलं मिसळून असं घेऊया आणि ह्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. त्यासाठी मी भाजीच्या चमच्यानं 3 चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. बघा आता हे गरम झालेलं तेल ह्यामध्ये आपण असं ओतून घेऊया. ह्या चमच्यानंच मी हे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. हे आता एकसारखं असं मिक्स करून ह्या कणकेला चांगलं चोळून घेऊया. पहिल्यांदा हे गरम आहे म्हणून आपण हे चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की हातानं एकसारखं करून घ्यायचं आणि साध्या नेहमीच्या नॉर्मल पाण्यामध्ये हे कणिक आपण घट्ट मळून ठेवायचे. बघा एवढं तेल बहुतेक पुरेसं होतंय, नाही झालं तर अजून थोडं घालणार आहे मी. तेल आपलं कणकेला पुरेसं झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे तेल आपण चोळून घेतल्यानंतर कणकेला चांगलं बघा असं एकसारखं आता हे हलवून घेऊया. बघा आता ह्या कणकीचा असा मुटका तयार झाला म्हणजे हे आपलं तेल बरोबर झालेलं आहे. आता ती ही कणिक आपण नॉर्मल पाण्यात मळून घेऊया. पाणी थोडं थोडं टाकतच ही मळून घ्या.
हे आता मी कणिक मळून घेते चांगली. बघा आता आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. बघा ही इतपत घट्ट आहे. ह्याला आता थोडासा आपण तेलाचा हात लावून ही अर्ध्या तासासाठी अशी झाकून ठेवूया. आणखी एकदा अशी थोडा मर्दून घ्या आणि झाकून ठेवा. आता अशी झाकून ठेवते आणि सारण कसं तयार करायचं ते बघूया. बघा आता सारण तयार करायला ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. त्यात पहिल्यांदा हे कोरडे जिन्नस म्हणजे तीळ टाकून घेतलेत मी. हे आता तीळ भाजून घेते. बघा आता तीळ चटचट उडायला लागलेले आहेत, म्हणजे तीळ आपले चांगले भाजून झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. आता हे शेंगदाणे भाजून घेऊया. गॅसच्या मीडियम फ्लेमवर शेंगदाणे पण बघा कसे छान खरपूस भाजून झालेत. हे पण मी आता काढून घेते. ही वेलची सोलून घेतलेली आहे मी आणि ह्या लवंगा गरम कढईत अशाच कोरड्या गरम करून घेते. हे काय फार वेळ भाजायची गरज नाही आहे. आता आपण हे बदाम बी असेच कोरडे भाजून घेऊया. बघा आता हे बदाम बी पण चांगले गरम झालेले आहेत. हे आता काढून घेऊया. हे काय फार वेळ भाजायची गरज नाही, कारण हे चांगले कुरकुरीतच असतात. आता कढईमध्ये ह्या एक चमचाभर मोठ्या चमच्यानं तूप टाकून घेते आणि पहिल्यांदा आपण ह्या खारका परतून घेऊया तुपावर. बघा आता खारीक पण छान भाजून झाले आहे. आपण हा प्रत्येक पदार्थ चांगला भाजून घेतल्यामुळं ह्या करंज्या आपल्या आठवडाभर आरामात छान टिकतात, म्हणून हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे. हे आता मी काढून घेते. आता ह्या उरलेल्या तुपातच हे खोबरं मी परतून घेते. थोडासा कलर बदलेपर्यंत आपण हे परतायचं आहे. बघा आता खोबरं पण चांगलं भाजून झालेलं आहे. हे सगळे पदार्थ मी आता पहिल्यांदा थंड करून घेते आणि नंतर ह्याचं मिक्सरवर सारण कसं करायचं ते बघूया. हे आता सगळे जिन्नस भाजून थंड झाल्यानंतर आता हे आता बारीक करून आपण सारण करून घेऊया. पहिल्यांदा हे तीळ, लवंग आणि वेलची बारीक करून घेऊया.
हे आता असं बारीक करून झाल्यानंतर ह्यामध्ये मी आता हे बदाम बी टाकून घेते. बघा, ही जाडी भरडीच अशी पावडर करून घ्यायची. तीळ आणि बदाम बारीक झाल्यानंतर ही खारीक बारीक करून घेऊया. बघा, आता ही खारकेची पण आपल्या कशी छान पावडर झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण शेंगदाणे आणि गूळ दोन्ही थोडं थोडं मिसळून आत बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आता डायरेक्ट गूळ टाकून शेंगदाणे केल्यानंतर किती छान ही शेंगदाण्याची पण पावडर झालेली आहे. ही पण आता हे आपण ह्यात काढून घेऊया आणि उरलेले शेंगदाणे आणि गूळ टाकून बारीक करून घेते. आता गूळ शेंगदाण्याची पावडर झाल्यानंतर हे चिरमुरे पण आपण त्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. बघा, आता हे चिरमुरे पण आपले चांगले बारीक झालेले आहेत. आता ह्यामध्ये हे खोबरं आपण बारीक न करता असंच मिक्स करायचं आहे, कारण हे भाजलेलं असल्यामुळं कुरकुरीत चांगलं झालं ते असं पटकन बारीक होतं, म्हणून हे मिक्सरला आपण फार बारीक करून घ्यायचं नाही आहे. हे आता हातानं एकसारखं सगळं सारण मी मिक्स करून घेते. बघा, आता एकसारखं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर सारण आपलं किती छान झाले. फक्त गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण ह्याच्या करंज्या कशा करायच्या ते बघूया. बघा, आता कणिक पण आपली कशी छान भिजली आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. असे एकसारखे मी गोळे करून घेते. बघा, आता असे एकसारखे गोळे करून घेतल्यानंतर हे पीठ लावून म्हणजे कणिक लावून आपण हे पानं अशी एकसारखी लाटून घ्यायची आहेत. फार जाड नाही, फार पातळ नाही, अशी लाटून घ्या. बघा, आता अशी सगळी पानं मी ही लाटून घेते. बघा, आता ती पानं लाटून झाल्यानंतर मी हे एक मीडियम साईजचा गोळा घेऊन एक चपाती अशी लाटून घेतलेली आहे. त्याचे आपण हे छोटे छोटे पुरी एवढे पानं काढून घ्यायचे आहेत. आणि ह्या छोट्या पानांचे आपण मोदक आणि आवळे, काही ठिकाणी मोदक केले जातात, काही ठिकाणी आवळे केले जातात, दोन्हीही मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ह्यात अशी आपण सगळी पानं ही वाटीनं कापून घेऊया. बघा, आता एक पारी अशी हातावर घेऊन त्याचे पहिल्यांदा आपण असे मोदक करून घेऊया. गच्च भरून घ्या सारण घालून.
असे मी 2 मोदक करून दाखवते. आता ह्या पानाचा आपण आवळा कसा करायचा ते बघूया. हे बघा, असं फक्त हे चारी बाजून अशी घडी घालून घ्या. आणि ह्या चारी बाजूच्या घड्या ह्या अशा एकत्र जुळवायच्या. आपला आवळा तयार. फक्त ह्याची अशी तोंड मिटवून घ्या, म्हणजे हे सारण आपलं तळताना बाहेर येत नाही. बघा, हा असा आवळा तयार होतो. आता हे उरलेले आवळे आणि मोदक करून घेते पहिल्यांदा. बघा, आता नैवेद्याचे आवळे आणि मोदक करून झाल्यानंतर ह्या करंज्या अशा तुम्ही सारण भरपूर भरून मिटवून घ्या. ह्याला काय दूध लावायची गरज नाही, कारण कणिक आपली मऊ असते, त्यामुळे हे पटकन असं चिकटलं जातं. आता अशा सगळ्या करंज्या आपल्या चिकटवून झाल्यानंतर ह्या चिरण्यानं एकसारख्या करून घेऊया कापून. अगदी काटावरच कापा, म्हणजे जास्त कापलेली कणिक आपली निघत नाहीये. बघा, आता उरलेल्या पण मी करंज्या अशा भरून घेते. बघा, आता असे हे आवळे मोदक आणि करंज्या तयार झालेले आहेत. आता गॅसवर मी कढई गरम करत ठेवलेली आहे. तेल आपलं चांगलं तापले. आता हे आपण तळून काढूया. बघा, आता तेलाचं टेम्परेचर हे तुम्ही बघू शकता. गॅसची फ्लेम आपण ही मिडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर तळायचं नाही, कारण हे आपले कणकीच्या करंज्या मोदक असल्यामुळे ह्या वरण लगेच लाल होतात आणि थंड झाल्यानंतर मऊ पडतात. म्हणून ह्या मिडियम फ्लेमवर आपण चांगल्या अशा खरपूस तळून घेऊया. एक बाजू पूर्ण तळून झाल्यानंतरच उलटायचे आहेत आपण ह्या. बघा कसं करंज्याला आपल्या छानच कलर आलेला आहे. बघा, आता तेलाचे बुडबुडे यायचे बंद झालेले आहेत. आता ह्या करंज्या मी काढून घेते आणि अशाच आपल्या ह्या करंज्या उरलेल्या आणि मोदक तळून घेते.
चांगल्या निथळून काढा. बघा मैत्रिणींनो, पश्चिम महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीनं केले जाणारे कुलधर्म पौर्णिमेचे नैवेद्याचे हे 3 मेनू तयार झालेले आहेत. ते तुम्हाला कसे वाटले? माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.